केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्याची तारीख जवळ येते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी 2025 रोजी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. हा अर्थसंकल्प वोट ऑन अकाउंट असेल. याचाच अर्थ पुढील आर्थिक वर्षाच्या पहिल्या काही महिन्यांसाठी सरकारच्या खर्चाच्या प्रस्तावाला संसदेची मंजुरी मिळण्यावर सरकारचे लक्ष असेल. बहुतेक लोक अर्थसंकल्पात आयकराशी संबंधित घोषणांकडे लक्ष देतात. 2024च्या अर्थसंकल्पात सरकारने आयकर विशेषतः नवीन अनेक मोठ्या घोषणा केल्या होत्या. केंद्रीय अर्थसंकल्प हा सरकारच्या आर्थिक बाबींविषयी सांगणारा सर्वात मोठा दस्तऐवज आहे. यावरून सरकार कशावर लक्ष केंद्रित करत आहे हे देखील दिसून येते. काही तासांमध्ये सादर होणारा बजेट हा काही 2-3 दिवसात लिहिला जात नाही, तर याची प्रक्रिया जवळपास 6 महिन्यांआधी सुरू झालेली असते. ही अतिशय क्लिष्ट प्रक्रिया आहे. काय आहे ती प्रक्रिया आणि भारताच्या इतिहासातील अर्थसंकल्पाबाबतचे महत्वाचे रोचक आणि महत्वाचे तथ्ये आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी प्राची शिरसाट स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले स्वागत करते. केंद्रीय अर्थसंकल्प तयार करण्याची प्रक्रिया सप्टेंबर ते ऑक्टोबर मध्ये सुरू होते. वित्त मंत्रालय सरकारच्या सर्व मंत्रालयाकडून पुढील आर्थिक वर्षात त्यांच्या निधीच्या आवश्यकतांबद्दल माहिती घेते. प्रत्येक मंत्रालयात खर्चाचा अंदाज वित्त मंत्रालयाला पाठवण्याआधी बराच विचार मंथन केले जाते. मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी नीती आयोगाशीही या विषयावर चर्चा करतात. अर्थ मंत्रालय प्रत्येक मंत्रालयाच्या निधीच्या गरजा विचारात घेते. कोणत्याही खर्चाबाबत अर्थ मंत्रालय संबंधित मंत्रालयाला प्रश्न विचारू शकते. अर्थ मंत्रालय आवश्यक वाटल्यास कोणत्याही मंत्रालयाचा अंदाज कमी करू शकते. अर्थ मंत्रालय विविध क्षेत्रातील तज्ज्ञांचे मत देखील घेते. विविध उद्योगांच्या प्रतिनिधी संघटनांकडूनही केंद्रीय अर्थसंकल्पाबाबत मत मागवले जाते. मंत्रालयाचे अधिकारी त्यांचा विचार करतात. अर्थसंकल्प तयार करण्याचे काम नॉर्थ ब्लॉक मध्ये केले जाते. यासाठी एक विशेष टीम तयार करण्यात येते. यामध्ये अर्थ मंत्रालयातील वरिष्ठ अधिकाऱ्यांचा समावेश असतो. अर्थसंकल्प हा अत्यंत गुप्त दस्तऐवज मानला जातो, त्यामुळे ते बनवताना कमालीची गुप्तता पाळली जाते. निवडक अधिकारी बजेट दस्तऐवज तयार करतात. या प्रक्रियेत वापरण्यात येणारे सर्व संगणक एकमेकांपासून डीलिंक करण्यात येतात, जेणेकरून बजेटमधील माहिती लीक होऊ नये. बजेटवर काम करणारा स्टाफ जवळपास 2 ते 3 आठवड्यांपर्यंत नॉर्थ ब्लॉकच्या कार्यालयातच राहतो. त्यांना बाहेर येण्याची परवानगी नसते. नॉर्थ ब्लॉकच्या बेसमेंटमध्ये लावण्यात आलेल्या प्रिंटिंग प्रेसमध्ये बजेट तयार करण्याची संबंधित अधिकारी आणि कर्मचारी जवळपास लॉक केले जातात.
बजेट बनवण्याच्या प्रक्रियेदरम्यान आपल्या नातेवाईकांशी बातचीत करण्याचीही त्यांना परवानगी देण्यात येत नाही. आता पाहूया अर्थसंकल्पाबाबतची अत्यंत महत्वाची आणि तेवढीच रोचक माहिती. भारतात सर्वात पहिल्यांदा अर्थसंकल्प हा 7 एप्रिल 1860 साली सादर करण्यात आला होता. हा अर्थसंकल्प ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीतर्फे सादर करण्यात आला होता. 1857च्या उठावानंतर ब्रिटिश संसदेचं ईस्ट इंडिया कंपनीच्या कारभारावर नियंत्रण आलं होतं. भारतातील हा पहिला अर्थसंकल्प मांडण्याचे श्रेय जातंय त्यावेळचे अर्थमंत्री जेम्स विल्सन यांना. देश स्वातंत्र्य झाल्यानंतर भारताचा पहिला अर्थसंकल्प हा 26 नोव्हेंबर 1947 रोजी सादर करण्यात आला. तो अर्थमंत्री R.K. Shanmugam Chetty यांनी मांडला. खरं पाहिलं तर तो एक अंतरिम अर्थसंकल्प होता. पुढे जाऊन 1948 साली मार्च महिन्यात पहिला पूर्ण अर्थसंकल्प सादर करण्यात आला. सन 1955 पर्यंत अर्थसंकल्पाचे सादरीकरण हे केवळ इंग्रजी भाषेतच केलं जायचं. त्या संबंधीचे कागदपत्रही केवळ इंग्रजीतच छापले जायचे. 1955 ते 56च्या अर्थसंकल्पापासून ही कागदपत्र इंग्रजी तसेच हिंदी भाषेतही छापण्यास सुरुवात झाली. भारतात सर्वात जास्त वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा मान हा मोरारजी देसाईंना जातोय. त्यांनी अर्थमंत्री म्हणून काम करताना 10 वेळा अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम केलाय. त्यानंतर ते पुढे जाऊन देशाचे पंतप्रधान बनले. मोरारजी देसाई यांच्यानंतर सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करण्याचा मान पी. चिदंबरम यांना जातोय. आता हा मान निर्मला सीतारामन यांना जाईल. भारताचा अर्थसंकल्प सादर करणारी पहिली महिला म्हणून इंदिरा गांधींचे नाव घेतलं जात आहे. 1970 ते 71 साली त्यांनी पंतप्रधान असताना भारताचा अर्थसंकल्प सादर केला. 2019 साली निर्मला सीतारामन यांनी पहिल्या पूर्ण वेळ महिला अर्थमंत्री म्हणून अर्थसंकल्प सादर केला. सन 1973 ते 74 साली भारतीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला, तो ब्लॅक बजेट म्हणून ओळखला जातोय. त्यावेळी अर्थसंकल्पातील वित्तीय तूट ही सर्वात जास्त म्हणजे जवळपास 550 कोटी रुपये इतकी होती. हा काळ बँका, विमा कंपन्या आणि कोळशाच्या खाणींच्या राष्ट्रीयीकरणाचा होता. त्या दरम्यानच्या 4-5 वर्षात घेतलेल्या निर्णयाचा परिणाम म्हणून 1973 ते 74 साली वित्तीय तूट सर्वात जास्त होती. हा अर्थसंकल्प यशवंतराव चव्हाणांनी मांडला होता. सन 1991 साल हे भारताच्या अर्थसंकल्पातील ऐतिहासिक साल आहे. या वर्षीचा अर्थसंकल्प डॉक्टर मनमोहन सिंग यांनी मांडला. त्यावेळी नरसिंह राव हे पंतप्रधान होते. या अर्थसंकल्पाला the epochal budget म्हणजे देशाच्या अर्थव्यवस्थेला नवी दिशा देणारा अर्थसंकल्प म्हटलं जातं. याच अर्थसंकल्पात खाजगीकरण, उदारीकरण आणि जागतिकीकरणाची भूमिका मांडण्यात आली. 1997-98 साली अर्थमंत्री पी. चिदंबरम यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पाला ड्रीम बजेट म्हटलं जातं, कारण या अर्थसंकल्पामध्ये करांच्या किमतीत मोठ्या प्रमाणात घट करण्यात आली होती. याचाच परिणाम असा झाला की पुढील काही वर्षात भारतातील कराच्या प्रमाणात मोठी वाढ झाली. सन 2000 साली भारताचे तत्कालीन अर्थमंत्री यशवंत सिन्हा यांनी अर्थसंकल्प मांडला, तो मिलेनियम बजेट या नावाने ओळखला जातो.
कारण या अर्थसंकल्पामध्ये IT क्षेत्राला खूप मोठे प्रोत्साहन देण्यात आले होते. सन 2017 पर्यंत अर्थसंकल्प हा साधारणतः फेब्रुवारीच्या 28 तारखेला किंवा 1 मार्चला सादर केला जायचा. ही परंपरा खंडित करण्यात आली आणि 1 फेब्रुवारीला सादर करण्यात आला. तसेच रेल्वेचा सादर करण्यात येणारा स्वतंत्र अर्थसंकल्प बंद करण्यात आला आणि त्याचे विलिनीकरण हे मुख्य अर्थसंकल्पात करण्यात आले. त्यावेळेचे अर्थमंत्री हे अरुण जेटली होते. ब्रिटिश काळापासूनच अर्थसंकल्प सादर करण्यासाठी लाल चामड्याची बॅग वापरण्यात यायची. 2019 सालापासून यात बदल करण्यात आला आणि लाल कपड्याचे कव्हर असलेले कागदपत्रे म्हणजे बही खाता या नावाने नवीन परंपरा सुरू करण्यात आली. मित्रांनो, यावर्षी संसदेत जाहीर होणारा अर्थसंकल्प तुम्ही आवर्जून बघा. त्याची मांडणी, अर्थमंत्र्यांचे भाषण निक्षून ऐका, त्यातील बारकावे आवडीने जाणून घ्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच आम्हाला लिहून कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता Spectrum Academy या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.